दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांची पोर्शे कार, मेंदूची नशा आणि ताशी दोनशे किलोमीटरचा वेग. अठरा मे दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारे दोन वाजले असावेत. पुण्यातील कल्याणी नगर भागात लोक गाढ झोपेत होते. त्याचवेळी या कारने मागून दुचाकीस्वार दोघांना धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकीस्वार मागे बसलेल्या मुलीने हवेत उडी मारली आणि काही फूट दूर जाऊन पडली. दुचाकीस्वार व्यक्ती दुसऱ्या कारलाही धडकते. दोघांचा जागीच मृत्यू होतो. रस्त्यावर आवाज येतो आणि घटनास्थळी उपस्थित लोकांनी गाडीला घेराव घातला. गाडी चालवणारी व्यक्ती पकडली जाते. चौकशी केली असता ही कार पुण्यातील एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाचा अल्पवयीन मुलगा चालवत असल्याचे समोर आले. अपघाताच्या वेळी तो पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत होता. मृतांमध्ये मध्य प्रदेशातील उमरिया जिल्ह्यातील अनिश औडिया आणि जबलपूरच्या अश्विनी कोष्टा यांचा समावेश आहे. दोघेही I T engineer होते आणि अपघाताच्या रात्री पार्टी करून परतत होते. आता कार चालवणारा आरोपी अल्पवयीन असल्याने त्याला अत्यंत हलक्या अटींवर जामीन मिळतो. यानंतर राजकीय खळबळ उडाली असून आरोपीचा जामीन रद्द झालाय. या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच आरोपींच्या कुटुंबियांचे अंडरवर्ल्ड कनेक्शन समोर आलंय. होय, आश्चर्यचकित होऊ नका, हे आम्ही म्हणत नसून सीबीआयचे आरोपपत्र आहे, ज्यामध्ये आरोपी अल्पवयीन मुलाच्या आजोबांचे नाव आहे. आरोपपत्रानुसार हे वर्ष दोन हजार एकवीस आहे, जेव्हा आरोपीचे आजोबा सुरेंद्र अगरवाल यांचा भाऊ आर के अगरवाल यांच्यासोबत मालमत्तेवरून वाद सुरू होता. हा वाद मिटवण्यासाठी सुरेंद्र अगरवालने अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनची मदत घेतली आणि त्या बदल्यात त्याला सुपारीही दिली. त्यानंतर आर के अगरवालचा मित्र अजय भोसले याच्यावर छोटा राजनच्या टोळ्यांनी गोळीबार केला. यात त्याचा ड्रायव्हर जखमी झाला. सुरुवातीला पुण्यातील बंडा गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुरेंद्र अगरवाल आणि त्याचा छोटा राजन यांच्यावर हत्येचा कट रचला होता. आरोप छोटा राजनचा पोरगा विजय पुरुषोत्तम साळवी उर्फ विजय तांबट याला भेटण्यासाठी सुरेंद्र अगरवालही बँकॉकला गेल्याचं सांगण्यात येत आहे. आम्ही तुम्हाला इथे सांगतो की सध्या सीबीआयने छोटा राजनशी संबंधित सर्व प्रकरणे एकत्र विलीन केली आहेत. याचवेळी राजनसोबत सुरेंद्रचा अगरवाल याचाही खटला दोन हजार एकवीसपासून सुरू आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.